Family सोबत प्रवास करताना असे पौष्टिक लाडू आवर्जून करून घ्यावेत. पोट भरतं, रस्त्यात काही मिळालं नाही तर आपल्याला आपली घरची शिदोरी कामाला येते. ऑफिसला जाताना नाश्ता करायला वेळ नसेल तर पटकन एखादा लाडू तोंडात टाकता येतो. दीडशे ग्रॅम गूळ आपण कापून घेतलेला आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. दीडशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम आपण बदाम घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम आपण मखाना घेतलेला आहे. चारशे ग्रॅम आपण खारीक घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम आपण काजू घेतलेले आहेत, तुम्ही काजूचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दहा ग्रॅम खसखस घेतलेली आहे. एक सुंठचा तुकडा आणि चार वेलची घेतलेले आहेत. चारशे ग्रॅम गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. दीडशे ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे लाडू खूप छान होतात. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सर्व साहित्याचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता आपल्याला हे सर्व साहित्य थोडंसं भाजून घ्यायचं आहे, त्याचं मॉइश्चर निघेपर्यंत, आणि हे वेलची आणि सुंठ आपल्याला टेचून घ्यायचं आहे. प्रथम आपण खोबरं भाजून घेऊ. आपलं खोबरं अगदी छान भाजलेलं आहे, एवढंच भाजायचं आहे, जास्त भाजलं तर कडसर होईल. आता आपण खोबरं काढून घेऊया. आता आपण खारीक भाजून घेऊ. खारीक आपण मंद आचेवर भाजून घेऊ, म्हणजे पावडर करताना अगदी व्यवस्थित पावडर होते. आपली खारीकचा बघा कलर बदललेला आहे, व्यवस्थित भाजून झालेली. आता आपण खारीक काढून घेऊ. बदाम फक्त मॉइश्चर जाईपर्यंतच भाजायचे आहे. दोनशे पन्नास ग्रॅम बदाम आहेत आपले. बदामाचं मॉइश्चर गेलेलं आहे. आता आपण बदाम काढून घेऊ. काजू मॉइश्चर जाईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपल्याला खसखसचा कच्चापणा जाईपर्यंत भाजायचा आहे आणि वेलची आणि सुंठ पण थोडंसं त्याच्यातच टाकून घेऊ.
मखाने आता मंद आचेवर भाजून घेऊ. मखाने आता मिक्सरमधून काढून घेऊया. जाडसर काढायचे, म्हणजे खूप बारीक पावडर नाही करायची. मखाने आपण बारीक करून घेतलेले आता काढून घेऊया. पण बदाम आणि काजू एकत्र थोडं जाडसर काढून घेऊया. हे बघा, बदाम काजू या पद्धतीने रवाळ आपण करून घेतलेले, असे रवाळ काढून घेतलेले. खोबरं आता मिक्सरमधून काढून घेऊया. खोबरं पण आपण असं थोडंसं जाडसर काढलेलं आहे. बारीक दोन वेळा या पद्धतीने काढून घेऊया मिक्सरमधून. पद्धतीने आपण खारीकची पावडर बारीक करून घेतलेली आहे. आता आपण खसखस, वेलची आणि सुंठ बारीक करून घेऊया. सुंठ, वेलची या पद्धती आपण हे चारशे ग्रॅम गहू पीठ आता भाजून घेणार आहोत. आधी आपण असं कोरडंच भाजणार आहोत, सुक्कच भाजणार आहोत. आता ह्या पिठात, कच्च्या पिठात आपण दीडशे ग्रॅम रवा टाकून घेणार आहोत. या पद्धतीने थोडं थोडं असं साजूक तूप आपल्याला टाकत जायचं आणि भाजत जायचं. साजूक तूप टाकत टाकत भाजत जायचं, थोडं थोडं टाकतच राहायचं साजूक तूप आणि भाजत राहायचं. थोडं थोडं तूप टाकत राहायचं या पद्धतीने, मग भाजायचं.
आता पिठाचा कलर बदलत आलेला आहे, पिवळसर झालेला आहे. या पद्धतीने पीठ अतिशय खमंग भाजून घ्यायचं आहे, त्या लाडूला चव छान येते. तूप आपण थोडं थोडं टाकत भाजतच राहायचं आहे, खमंग भाजून घ्यायचं आहे. बघा पीठ अगदी खमंग भाजत आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पीठ अगदी छान खमंग भाजलं गेलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण हे भाजलेलं पीठ मिक्स करून घेऊ. आता आपण बदाम, काजू, खारीक सगळं चे मिश्रण केलेलं आहे. आता हे भाजलेलं पीठ आणि रवा पण भाजून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ आणि रवा भाजलेला ते पण मिक्स केलं आहे. आता याच्यात आपण अडीचशे ग्रॅम गूळ पण टाकून करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने गूळ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पद्धतीने सर्व गूळ, कापलेला गूळ या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण या पद्धतीने गूळ असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे पिठात. अगदी जाडसर करून घ्यायचे म्हणजे लाडू खाताना हे बाईट्स छान दाताखाली येतील. पद्धतीने असे बदामचे असे जाडसर काप आपण टाकून घेतलेले आहेत, थोडे काढून ठेवायचे. आता गूळ मिक्स केला आहे. आता हे बदामचे कापही मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यावर साजूक तूप गरम करायचं आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण टाकून घेऊया, म्हणजे अगदी पौष्टिक लाडू तयार होतील. साजूक तूप असं गरम करून घ्यायचं आहे. एक वाटी साजूक तूप गरम केलेलं आहे आपण. एक वाटी साजूक तूप आपण आता गरम करून घेतलेलं आहे. एक वाटी साजूक तूप गरम केलं होतं. आपल्याला हवं तसं आता गरम साजूक तूप असं टाकून घ्यायचं आहे लाडूच्या ह्या मिश्रणामध्ये, जास्तही व्हायला नको. आता मिक्स करायचं व्यवस्थित. आता आपण शिल्लक राहिलेलं तूपही ह्या पद्धतीने गरम तूप टाकून घ्यायचे. या पद्धतीने असे छान लाडू वळले जात आहेत, दाखवते मी तुम्हाला. अतिशय योग्य प्रमाणे, अगदी परफेक्ट प्रमाण. या पद्धतीने हे बघा असे लाडू बांधून होतील. आता आपण सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे.
आपले प्रवासासाठी अतिशय पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत आणि हे लहान लाडू केलेले आहेत. हे आपण चालता फिरता कधीही खाऊ शकतो. हे प्रवासासाठीचे लाडू तुम्हाला आवडले असतील तर Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.